म्हणले शुद्ध बीजा पोटी आणि फळे रसाळ गोमटी. म्हटले बघा, खऱ्या अर्थानं काही जीवना आपण काही जर काही कोटी शास्त्रानं असं सांगितलं आहे, काही वेळेला फळ चांगलं असतं, त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये बीज चांगलं असतं तर फळ चांगलं असेल म्हणून सांगता येत नाही. काही वेळेला फळ चांगलं असतं तर बीज चांगलं असेल म्हणून सांगता येत नाही. काही वेळेला बीजही शुद्ध नसतं, फळही शुद्ध नसतं, आणि काही वेळेला बीजही शुद्ध असतं आणि फळही शुद्ध असतं. बघा, पहिली कुटी शास्त्रानं सांगितली, काही वेळेला आपण जर विचार केला तर काही वेळेला आपल्याला बीज त्या ठिकाणी शुद्ध बघायला भेटतं, पण त्याचं फळ चांगलं असेल म्हणून सांगता येत नाही. बघा, एखाद्या वेळेला आपण जर एखाद्या बापाचा जर विचार केला ना, तो इतका गोड भजन करणारा, भगवान परमात्म्याचं चिंतन करणारा, अगदी अखंड परमार्थ करणारा, पण त्याचं पुत्र संतान जर पाहिलं ना, वाया गेलेलं. बरोबर आहे की नाही? आपण बोलता बोलता म्हणतो, अरे बापानं काय केलं पोरं पा कुठं गमू राहिली, नाही का? समजून जायचं. कसं आहे माहिती आहे का, यांचं बीज शुद्ध होतं, फळ मात्र वाईट निघालं. आणि काही वेळेला बीज अशुद्ध असतं पण फळ मात्र गोमटं लागतं.